नमस्कार, मी Archana Patil. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर ही अशात आपण बाही काढून घेतलेली आहे. ह्याला आपण मध्येच अशी डिझाईन करायची. ती डिझाईन कशी करायची ती मी तुम्हाला दाखवतो. तर ही बाही आता आपण नऊ इंच, पुन्हा ही त्याची लांबी आहे साडेपाच इंच, ही तयार आपल्या पाच इंचाची होणार. तर त्याच्यासाठी आता हे अस्तर पण कट करून घेतलेलं आहे. तर आता ह्या बाहीवरती आपण अशी मध्ये डिझाईन काढायची. ती डिझाईन कशी काढायची ती मी तुम्हाला दाखवणार आहे. त्याच्यासाठी पण हे छोटासा असा कागद घ्या, कोणताही घेतला तर चालतं किंवा तुम्ही कॅनव्हास जरी वापरला तर चालतं. मी कॅनव्हास घेतलेला नाही, हा मी साधा, तर हा दीड बाय साडेतीनचा असा हा मी तुकडा घेतलेला आहे. तर ह्याच्यावरतीच आपण आता डिझाईन, ह्याचा आता आपण असा घडी घालून असा मध्य काढायचा आहे. ह्या मध्याला आपण इथं अशी खडून खून करून घ्यायची. तर इथं आता आपण एक इंचाचं इथं एक इंचाला आपण अशी ही खून करून घ्यायची आणि हे वरती असं दीड इंच, इथं दीड इंचाला आपण खून करून घ्यायचे आणि खाली पण इथं दीड इंचाला. तर आता आपण ह्याला असा आकार द्यायचा आहे. आता हा कागद आपण असा धरायचा आणि ह्याची घडी घालायची, म्हणजे हा आपला आकार कमी जास्त होत नाही. आणि हा इथून असा आपण ह्याला आकार देऊन घ्यायचा आहे. तर हा आता आपण आकार असा दिलेला आहे. तर आपण इथं आता हा हा जो आपण आकार दिला आहे ह्याला कात्रीनं आपण असं कट करून घ्यायचं आहे. तर हा ब बघू शकता तुम्ही, हा बरोबर इथून असा आकार आपण हा कट करायचा आहे. तर ही एकच अशी मध्ये सिंगल डिझाईन होणार आहे. तर हा आता आपला हा असा आकार झालेला आहे. तर आता आपण इथं काय करायचं, हा इथं आता आपण एक इंच मार्जिन सोडायचं. इथं एक इंच आपण मार्जिन सोडून घ्यायचं आहे किंवा अर्धा इंच तुम्ही सोडलं तर चालेल, कारण इथं आपलं एवढं हे शिलाईमध्ये जातं. त्यामुळे तिथून खाली आता ह्याचा मध्य मध्याला अशी आपण इथं अशी एक रेष ओढून घ्यायची अशी इथं मध्यावरती. आणि ती रेष ओढल्यानंतर इथं आपण असा हा कागद ठेवायचा आहे. जर तुम्हाला ह्याच्यापेक्षा जर लहान डिझाईन पाहिजे असेल तर हा आणि थोडासा आपण हा आकार थोडासा किंचित कट करायचा. तर लहान मुलींना कसं ही मोठा आकार चांगला दिसतो आणि एक मध्यमवर्गीय बायकांना हा आकार जास्त मोठा चांगला वाटत नाही, म्हणून आपण थोडासा त्याला आकार द्यायचा आहे. आपण आणि थोडासा त्यातलं पाव इंच कट करून काढायचं आहे. तर आता हे आपण असं कट करून काढलेलं आहे. तर इथं असं हा हा मध्यावरती हा इथं आपण असा कागद ठेवायचा आहे आणि असा आकार आपण हा आखून घ्यायचा आहे.
आता हा आकार आपण आणि आपण हा असा आखून घेतल्यानंतर ह्याला असा आपण आकार देऊन घ्यायचा आहे आणि आपण अस्तरवरती सुद्धा असाच कागद ठेवायचा आहे आणि हा आकार आपण आखून घ्यायचा आहे. तर हा अस्तरवरती सुद्धा आपण असा हा आकार ठेवायचा आहे आणि हा असं साईडनं सगळं आखून घेऊन आपण हा आकार कट करून घ्यायचा आहे. म्हणजे हा बरोबर इथं जो आपला इथं आपण छाट मारलेली असते त्याच्यावरच मध्यावरच ठेवायचा बरोबर, नाही तर मग आपली ही बाही चा आकार चुकण्याची शक्यता असते, तुमच्या लक्षात यायला पाहिजे. नाहीतर सरळ हा असा कॅनव्हास पेपर काढायचा आणि तो कॅनव्हास पेपर ह्याच्यावरती ठेवायचा आणि इथं असं आपण तुम्ही इथं काही त्याला पिन लावू शकता, पिन असं लावून घ्यायची, इकडे एक पिन लावायची इकडे एक, ह्याच्यावर सरळ टीप मारून पुन्हा हा कागद काढला तरीही चालेल. पण आता मी अशा पद्धतीनं हा आकार मी असा हा आकार मी असा कट करून घेतलेला आहे. हा आकार आपला असा व्यवस्थित कट झालेला आहे. तर असा आपण हा अस्तरवरती हा आकार आता मी कट करून घेतलेला आहे. तर आता ह्याला आपण कसं तयार करायचं ते बघा, मी तुम्हाला दाखवणार आहे. आता ही बाही आपली कट केलेलीच आहे. तर हा जो ही आता आपली सरळ बाजू आहे आणि ही उलट बाजू आहे. तर हा आपण सरळ बाजूवरतीच अस्तर ठेवायचा आहे. हा आता बरोबर असा आपण अस्तर ही आपली म्हणजे मागची पुढची बाजू चेक करून ठेवायचं आहे, कारण बरोबर पुढच्या बाजूवर पुढची बाजू चालली पाहिजे, पाठीमागच्या बाजूवर पाठीमागचीच. आणि हे अस्तर जे आहे ते आपण हे सरळ बाजूवरती अस्तर ठेवायचं आहे. आणि एकदा तुम्हाला सांगतो, म्हणजे आपण चुकण्याची शक्यता असते बऱ्याचदा आपलं. तर आता हे इथं आपण असं हे ठेवून घेतलेलं आहे. तर ह्याच्यावरती आपलं कापड सरकणार नाही म्हणून आपण असं आता इथं ही सेफ्टी पिन लावून घ्यायची. ही इथं लावून घेतली दोन्ही साईडनं, म्हणजे आपलं कापड हे हालत नाही आणि त्याचा आकारही वेगळा काही दिसत नाही. जर तुम्ही नवीन असाल तर इथं चार पिना लावून घ्या, ह्या साईडला पण लावा आणि ह्या साईडला पण लावा. आता आपण इथं ह्याच्यावरती टीप मारून घ्यायची आणि ही सुई बरोबर ह्याच्या मध्यावर आली पाहिजे, तरच तो आकार आपल्याला व्यवस्थित येतो. आणि आपण असं सुई मध्यावर ठेवून असं हे बाही अशी आपण फिरवून घ्यायचे.
तर बाई आता आपल्या पिनाजवळ आलं की ह्या पिना आपण बाजूला काढून ठेवायचे आणि तर असं अलगद आपण अशी ही आपण इथं टीप आली पाहिजे. आता आपण हळूच असं हे कापड बाहेर काढून घ्यायचं आहे. आता ही पिन आपण इथली काढून घ्यायची. आता हा मध्य आहे ना, असा हळूच आपण ह्याला कट देऊन कट करून घ्यायचा आहे. म्हणजे आतल्या साईडला कट मारायचा, चुकून आपला इकडे तिकडे कट कमी जास्त होण्याची शक्यता असते म्हणून. आणि आपण मग नंतर तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही कटिंग करू शकता. आता हा इथून मी कट केलेला आहे. तर इथं आता हा आपण हळूच असा ह्याला आकार देऊन घ्यायचा आहे. इथं कटिंग करताना अगदी सावकाश आणि व्यवस्थित कट करायचं आहे, कारण आपले चुकून कात्रीचं टोक जाण्याची शक्यता असते, म्हणून आपण काळजीपूर्वक इथं कटिंग करून घ्यायचं आहे. तर आता आपण इथं थोडंसं छाट मारायचं आहे त्या कोपऱ्यावरती आणि ह्या कोपऱ्यावरती पण थोडंसं असं छाट मारायचं आहे. जर तुम्ही कॅनव्हास लावला तर कॅनव्हासनंही एकदम सुपिरियरपणा जास्त येतो, पण मी याला कॅनव्हास वापरलेला नाही. आता आता बघा हे कापड जे आहे अस्तरचं ते आपण इथं असं याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. ही दोन्ही कापडं असं याच्या मध्यामध्ये घालायचे आहेत आपण. हा असं हे कापड आपण बाहेर काढायचं आहे. हा आता आपला असा हा आकार झालेला आहे. तर ह्याच्यावरती आपण आता हळूच अशी टीप मारून घ्यायची.
तर आता आपली ह्याच्यावरती टिप मारून झालेली. तर आता त्याच्यासाठी अशा ह्या मी म्हणजे आता इथं आपल्याला छोटे छोटे नॉट लावायचे आहेत, म्हणून आपल्याला मी अशा ह्या एक एक इंचाच्या अशा पट्ट्या काढलेल्या आहेत. आणि हे जे आहे ते आपण नॉट बाहेर काढायचे आणि त्याच्यावरती आपण त्या पट्ट्या काढून ही अशीही मी पट्टी काढलेली आहे. जर तुम्हाला नाजूक पाहिजे असेल तर ह्या पट्ट्या आपण एकमेकाला जोडून घ्यायचं आहे. ही अशीही तुम्ही डबल दोन्ही साईडला टीप मारून हे सुद्धा आपण वरून असं लावू शकतोय. तर तुम्हाला जर जास्त नाजूक पाहिजे असेल तर अशी नॉट, पण ही पट्टीसुद्धा दिसायला चांगली दिसते. तर ह्या दोन पट्ट्या आता आपण एकत्र जोडायचेत आणि त्यातून नॉट बाहेर कशी काढायची ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. आता आपण पट्टी इथं अशी जोडून घेतलेली आहे. तर आता हा असा आपला कठीण दोरा कसाही लागवडीच्या पोत्याचा घ्या तुम्ही, किंवा हा स्टोर्समध्ये सुद्धा कठीण दोरा आपल्याला म ओढला तर तुटता तुटत नाही असा कठीण दोरा घ्यायचा आहे त्याच्यासाठी आपल्याला. आणि इथे एक पुढं थोडीशी अशी गाठ मारून घेतलेली आहे, ती गाठ जी आहे ती आपण अशी इथं धरायची आणि हे कापड असं दुमडून घ्यायचं आहे. हे दुमडलेलं कापड इथं आपण अशी हळूच याच्यावरती दोन वेळा म्हणजे डबल आपण टीप मारून घ्यायची ह्या, जेणेकरून आपला धागा निसटणार नाही याच्यामधून. तर आता अशी ही टीप मारून घेतलेली आहे मी. तर आता त्याच्या आत आपण हा धागा धरायचा आहे. हा धागा अशा पद्धतीने धरायचा आहे की ह्या दोन्ही कापडाच्या म्हणजे ह्याच्यामध्ये हा अडकणार नाही असं आपल्याला. पण आता इथं आपण साईडनं अशी हळू अशी आपण टीप मारून घ्यायची. जर तुम्हाला नाजूक जर नॉट पाहिजे असेल तर मी तशीच नॉट नाजूकच पाहिजे म्हणून आता या दोन्ही पद्धतीच्या मी तुम्हाला नॉट दाखवलेले आहेत. तुम्हाला जर असं म्हणजे दोऱ्यातून नॉट काढणं शक्य नसेल किंवा तुम्हाला जर अवघड वाटत असेल तर त्या पद्धतीची मी नॉट दाखवलेली तीही चांगली आहे. तर अशा पद्धतीने आता आपण तिथं टीप मारून घ्यायची.
तर आता ही आपली नॉट अशी बाहेर काढून झालेली आहे. आता आपण ह्यातून दोरा कसा वाढायचा बघा. तर हा जो आपला कोपरा आहे ह्याच्यामधून हा इकडं धरायचा आणि इथं अलगद दोन्ही बोटांच्या मधून असा हा ओढून घ्यायचा आहे. ही इथं गाठ राहिली पाहिजे, गाठीच्या आतून आपण असा ओढून घ्यायचा आहे दोरा. तर अशा पद्धतीने ही आपली नॉट निघालेली आहे. तर ही आपली अशी नॉट काढून तयार झालेली आहे. तर अशी लावली तरी तुम्ही चालेल. तर आता हे हा याचा आपला शेंडा असा कट करून काढायचा आहे आपल्याला. आता हे आपलं आतलं अस्तर असतं, ह्यालाही आपण आता अशी टीप मारून घ्यायची जेणेकरून तर आता हा इथूनही आपण या अस्तराला आपल्या टीप मारायची. तर आता हे साईडचं जे एक्स्ट्रा आपलं कापड आहे ते आपण असं कट करून त्याला बरोबर आकार द्यायचा आहे. तर आता ही आपली अशा अशा पद्धतीने ही आपली बाही तयार झालेली आहे. तर याला आता आपण नॉट जोडून घ्यायची. तर नॉट जोडताना आपण कशी त्या पद्धतीनं तिरक्या पद्धतीनं आपण अशी लावायची. जर तुम्हाला म्हणजे तुम्ही नवीन असाल आणि तुम्हाला जर कापड जर निसटत असेल तर तुम्ही इथं अशी ह्याला सेफ्टी पिन लावून घ्यायचे, म्हणजे निसटणार नाही. ही अशी आपण सेफ्टी पिन लावून अशा कट करायचे. या पद्धतीने दुसरी आपण अशी लावून घ्यायची आणि ह्याच्यावरती आपण टिपा मारायचे. हे ना इथून असं तर आपल्या ह्या पद्धतीने अशा आपण नॉट छोटे छोटे अशा कट करून घ्यायचे, जशा तुम्हाला पाहिजेत तशा. आपण ह्या कट केलेल्या. तर आपण ह्याच्यामध्ये थोडं थोडंसं अंतर ठेवून आपण अगदी सावकाशपणे टिपा मारून घ्यायचे. तर ह्या पद्धतीनं आता आपले हे नॉट लावून तयार झालेले. ह्याच्यावरती आपण आता डबल आणि एक टीप मारून घ्यायचे.
असं आपण आता हा धागा कट करून घ्यायचा आहे. आता हे बाहेरचे जे जादा एक्स्ट्रा कापड आहे ते आपण असं कट करून काढायचं आहे. जादा पण कट करायचं नाही, थोडंसं अंतर ठेवून कट करायचं. म्हणजे जरी समजा आपल्या कधी म्हणजे निसटली पट्टी किंवा नॉड तर आपल्याला तिथं पुन्हा टीप मारता यावी, ह्याच्यासाठी आपण थोडंसं मार्जिन ठेवूनच कट करायचं. तर अशा पद्धतीने ही आपली बाही तयार झालेली आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. तर अशा ही पद्धतीने आपली ही बाही तयार झालेली आहे. बाही तुम्हाला कशी वाटली? तर अशाच पद्धतीने नवजण नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.